राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू माने यांना गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी. कुपवाड शहरात महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू माने यांना गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. या घटनेचे संजयनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने वयवर्ष 50, राहणार शाहूनगर रघुवंश सोसायटी सांगली यांना 7 जानेवारी रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी श्रीहल भीमराव धेंडे राहणार वानलेसवाडी यांच्या मोबाईलवर निलेश विठोबा गडदे वयवर्ष 27 राहणार वाघमोडे नगर कुपवाड यांचा व्हॉट्सॲप कॉल आला. यावेळी श्रीहल धेंडे यांनी निलेश गडदे याचा फोन आला आहे, तो तुमच्याबरोबर बोलणार आहे म्हणून विष्णू माने यांना फोन दिला. यावेळी निलेश गडदे हा विष्णू माने यांना म्हणाला, किरण लोखंडे हा माझा भाऊ आहे, त्याला तू अडकवलंयस, तुला व तुझ्या मुलाला गोळ्या घालून ठार मारेन अशी जीवे मारण्याची धमकी देऊन शिवीगाळ केली. याबाबत विष्णू माने यांनी निलेश गडदे याच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भोसले करत आहेत.